नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता महाशिवरात्रीनिमित्त इकडे साई रमाला घेऊन महादेवांच्या मंदिरामध्ये आलेला असतो, तर दुसरीकडे आता अक्षय आणि माहीसुद्धा महादेवांच्या मंदिरामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी आलेले असतात. त्यावेळी आता अक्षय माहीला म्हणू लागतो की रमा, आपली एक प्रथा आहे, खरं तर ती परंपरा कायमच चालू आहे. आपण ज्यावेळी महादेवांच्या मंदिरामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी येतो त्यावेळी पाण्याने भरलेला कलश महादेवांना अर्पण करायचा असतो, जलाभिषेक करायचा असतो. तर दुसरीकडे रमाही अभिषेक करण्यासाठी गंगेचं पाणी घेऊन येते. आता इकडे अक्षय, रमा, माही आणि साई सर्वच जण महादेवांच्या मंदिरामध्ये आलेले असतात. आता ज्यावेळी शंखनाद होतो त्याचवेळी आता अक्षय महादेवांच्या पिंडीवर जलाभिषेक करत असतो आणि रमा मागे उभी असते. आता रमा ज्यावेळी हात जोडून उभी असते त्यावेळी अक्षयला कुठेतरी आपली रमा आपल्या आसपास आहे, आपला जीव आपल्या आसपास फिरत आहे याची जाणीव होते. तर रमालासुद्धा आपल्या जवळची व्यक्ती आपल्या आसपास आहे असंच वाटत असतं. आता महादेवांच्या आशीर्वादाने काही चमत्कार घडेल का, रमाला तिचा अक्षय मिळेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.